नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणावीसचे जी एस वनचे पी वाय क्यू बघत आहोत. त्याच्यामध्ये इतिहासाचे प्रश्न आपण बघत आहोत. आज आपले इतिहासाचे प्रश्न कंप्लीट होतील. ठीक आहे, तर राज्यसेवा मुख्य परीक्षा देणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहेच, पण सोबत यांच्यासाठी पण अतिशय महत्त्वाचा आहे जे कंबाईन ग्रुप बी आणि सीची तयारी करता, राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करतात आणि सरळ सेवेची पण तयारी करणाऱ्यांसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, जे राज्यसेवा मुख्य परीक्षेला येऊन गेलेले आहेत. तर आजचा पहिला प्रश्न आहे, महात्मा गांधीजींनी मुस्लिमांच्या खिलाफत चळवळीस पाठिंबा दिला कारण? त्याचं उत्तर आहे ए आणि बी दोन्ही विधानं बरोबर आहे, तिसरं विधान आहे ते चुकीचं आहे. तर महात्मा गांधीजींनी मुस्लिमांच्या खिलाफत चळवळीस पाठिंबा दिला कारण त्यांना या चळवळीतून हिंदू मुस्लिम ऐक्य साधायचे होते म्हणून. त्यांना या चळवळीचा उपयोग देशाच्या राष्ट्रीय चळवळीची प्रगती करून घेता येईल असे वाटले म्हणून. ठीक आहे, आणि तिसरं विधान जे आहे ते लागू पडत नाही, त्यांना इस्लाम धर्माचा प्रसार करायचा होता म्हणून. ठीक आहे, जरी कोणाला हा प्रश्न अवघड वाटत असेल तरी तिसरा स्टेटमेंट वाचल्यानंतर इलिमिनेशन होऊन जातं बरोबर. आता तिसरं स्टेटमेंट लगेच आपल्याला कळतं चुकीचं आहे. मग सी सी बघा दोन तीन आणि चार ऑप्शनमध्ये आहे, त्यामुळे हे इलिमिनेट होऊन जातं आणि फक्त ए आणि बी शिल्लक राहतं. सर्व आसाम, पुढचा प्रश्न, सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तानात त्याचा समावेश करावा अशी सूचना कोणी केली होती? तर सर मोहम्मद सादुल्ला खान. हं? सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून त्याचा पाकिस्तान करावा, सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तानात त्याचा समावेश करावा. हं? सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तानात त्याचा समावेश करावा अशी सूचना कोणी केली होती? सर मोहम्मद सादुल्ला खान यांनी. हं? पुढचा प्रश्न, व्यक्ती ओळखायची आहे. ते धोंडो केशव कर्वे यांचे रॉबर्ट मनी हायस्कूलमध्ये शिक्षक होते. ते मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयात संस्कृत शिकवत. ते समाजसुधारक होते. एकोणावीसशे पाचच्या सुमारास त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचा पुरस्कार केला होता. जातीव्यवस्था व अस्पृश्यता यांना त्यांनी कडाडून विरोध केला होता. ते कोण होते? तर ते होते राजाराम शास्त्री भागवत. ठीक आहे, राजाराम शास्त्री भागवत. एकोणावीसशे एक्केचाळीस साली मुस्लिम स्टुडंट फेडरेशनतर्फे पाकिस्तान परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? हं, एकोणावीसशे एक्केचाळीस साली मुस्लिम स्टुडंट फेडरेशनतर्फे पाकिस्तान परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर ल्यालपूर येथे. हं, ल्यालपूर येथे. पुढचा प्रश्न, सत्यसो सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. तर हे चारही ऑप्शन बरोबर आहेत. रामय्या व्यंकय्या अय्यावारू, नरसिंगराव सायबू वडताळ, जाया यलप्पा लिंगू आणि व्यंकू बाळोजी कालेवार. ठीक आहे. सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची स्थापना ह्या चारही व्यक्तींनी केली होती. आता मी इथे एक लिहिलेलं आहे, याचा अर्थ एक नंबरचा प्रश्न पण यावर पूर्वी ह्याच क्वेश्चनमध्ये येऊन गेलेला, म्हणजे ह्याच प्रश्नपत्रिकेत येऊन गेला आहे. बघा, तो मी तुम्हाला सांगते. पहिलाच प्रश्न बघा काय होता, सत्यशोधक समाजाशी रिलेटेडच होता. तो होता अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये ज्योतिबा फुले यांनी डॅश डॅश यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली. तर कोणाच्या विनंतीवरून? तर कृष्णराव भालेकर यांच्या विनंतीवरून. ठीक आहे. आणि सत्यशोधक त्याच्यावरच आहे हा प्रश्न. तिथे फक्त कोणाच्या विनंतीवरून केली असं होतं. इथे सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची स्थापना डॅश डॅश यांनी केली, तर ह्या चारही व्यक्तींनी केली. पुन्हा वाचते. रामय्या व्यंकय्या अय्यावारू, नरसिंगराव सायबू वडताळ, जाया यलप्पा लिंगू, व्यंकू बारो बाळ बाळोजी कारेवार. ठीक आहे. आता पुढे अहमदाबाद मिल संप घटना डॅश डॅश यांच्याशी संबंधित होती. तर महात्मा गांधी. ठीक आहे, एम के गांधी यांच्याशी संबंधित होते. पुढचा प्रश्न, स्वतंत्र जोड्या लावायच्या आहेत. स्वतंत्र पार्टी सी राजगोपालाचारी, साम्यवादी पी सी जोशी, समाजवादी आचार्य नरेंद्र देव आणि हिंदुत्ववादी एस पी मुखर्जी. ठीक आहे. आता हे कसं लक्षात ठेवा, ज्या ज्या शब्दांवरून लक्षात ठेवायचे त्यांना मी हायलाईट केलेलं आहे. स्वतंत्र पार्टी सी राजगोपालाचारी, हं? तर कसं लक्षात ठेवायचं, स्वतंत्र आणि राज म्हणजे स्वतंत्र राज्य एस्टॅब्लिश करायचं आहे, स्वतंत्र राज्य अस्तित्वात आणायचं आहे, असं करून लक्षात ठेवा. स्वतंत्रवरून स्वतंत्र पार्टी, राजवरून सी राजगोपालाचारी असं लक्षात ठेवा. नंतर साम्यवादी पी सी जोशी, हे कसं लक्षात ठेवायचं, साम्याचं सौम्य लक्षात ठेवा, साम्य करून सौम्य हा शब्द लक्षात ठेवा. आणि पी सी म्हणजे पर्सनल कम्प्युटर, हं असं म्हणायचं, माझा पर्सनल कम्प्युटर अतिशय सौम्य आहे, म्हणजे अजिबात त्याच्याने मला आता कसं म्हणजे सौम्य म्हणजे असं की तो अजिबात भडक रंग दाखवत नाही, मला बघायला त्रास होत नाही, अशा पद्धतीने. ठीक आहे. माझा पी सी अतिशय सौम्य आहे, सौम्यवरून साम्य आणि पी सीवरून पी सी जोशी. ठीक आहे.
समाजवादी आचार्य नरेंद्र देव. तर मग हे कसं लक्षात ठेवा की जे आचार्य लोक असतात, म्हणजे आपण बऱ्याच जणांच्या पुढे आचार्य लावतो, बरोबर. तर मग आचार्य जे असतात ना ते ते काय करतात तर समाज समाजात शांतता प्रस्थापित करण्याचं काम करतात. मग समाज समाज समाजात समाजवादी आणि कोण करतं आचार्य, त्यावरून आचार्य नरेंद्र देव असं लक्षात ठेवा. आणि त्यानंतर हिंदुत्ववादी नि तसंच लक्षात ठेवा की एस पी मुखर्जी, हां हिंदुत्ववादी एस पी मुखर्जी असं कोरिलेट म्हणजे ते तसंच लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, एकोणावीसशे दोनमध्ये शिवाजी पंथाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर बंगालमध्ये झाली. विजया लक्ष्मी पंडित यांच्या संदर्भात कोणती विधाने बरोबर आहेत? तर जी चार विधाने दिली आहेत ती तीनही विधान चारही विधाने बरोबर आहेत. त्यांचे मूळ नाव स्वरूप कुमारी असे होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या भगिनी होत्या. एकोणावीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत चळवळीत भाग घेतल्याने त्यांना तुरुंगवास झाला. त्यांनी प्रिझन डेज हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, आणि ही चारही विधानं बरोबर आहे. एकदा मी पुन्हा सांगते, विजया लक्ष्मी पंडित यांच्या संदर्भात ही चारही विधानं आहेत जी बरोबर आहेत. मूळ नाव त्यांचं स्वरूप कुमारी होते. त्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या बहीण होत्या. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत भाग घेतल्याने त्यांना तुरुंगवास झाला. त्यांनी प्रिझन डेज हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे, पुढे एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये डॅश डॅश यांना राज्य पुनर्रचना आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्त केले. कोणाला? तर न्यायमूर्ती फाजल अली यांना. हं एकोणीसशे त्रेपन्नमध्ये न्यायमूर्ती फाजल अली यांना राज्य पुनर्रचना आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्त केले, स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशन. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकोणावीसशे एक्कावन्न साली मुंबई येथे भरलेल्या सामाजिक परिषदेच्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्ष डॅश डॅश होते, तर धोंडो केशव कर्वे होते. ठीक आहे, एकोणावीसशे मी पंधराऐवजी वेगळा साल बोलली असेल चुकून, एक्कावन्न वगैरे, तर करेक्शन करा, एकोणावीसशे पंधरा. हं एकोणावीसशे पंधरा साली मुंबई येथे भरलेल्या सामाजिक परिषदेच्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्ष धोंडो केशव कर्वे हे होते. ठीक आहे, बॅरिस्टर जयकर हे पहिल्या गोलमेज परिषदेला हिंदू लिबरल म्हणून गेले. बॅरिस्टर जयकर हे पहिल्या गोलमेज परिषदेला डॅ डॅ डॅश डॅश म्हणून गेले, तर हिंदू लिबरल म्हणून ते गेले होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न हे बघा, आत्ताच आपण राज्य पुनर्रचना आयोगाच्या बाबतीतच प्रश्न पाहिला. प्रश्न वेगवेगळे आहेत पण एकाच पेपरमध्ये बघा दोन टॉपिकवर प्रश्न झालेले आहेत. एक तर सत्यशोधक समाजाची मुंबई शाखेच्या संदर्भात दोन प्रश्न झाले आणि राज्य पुनर्रचना आयोगाच्या बाबतीत पण दोन प्रश्न झालेत. ठीक आहे, एक आधीच आपण पाहिला की एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये डॅश डॅश यांना राज्य पुनर्रचना आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्त केले, तर कोण? फाजल अली. आणि आता राज्य पुनर्रचना आयोगाच्याच बाबतीत आहे, काय खरे आहे विचारले, तर सर्व विधानं खरे आहेत. उत्तर भारताच्या बाबतीत त्यांनी सर्वात मोठ्या हिंदी भाषिक पट्ट्याचे बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान असे चार भाग करण्याचे ठरवले. ठीक आहे, बघा उत्तर भारताच्या बाबतीत उत्तर भारताच्याच बाबतीत त्यांनी सर्वात मोठ्या हिंदी भाषिक पट्ट्याचे कोणते चार भाग करायचे ठरवले? बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थान. अल्पसे बदल करून पूर्वेकडील राज्ये जशी होती तशीच राहू दिली. बिहार आणि आसाममधून ट्रायबल राज्ये बन बनवावीत ही मागणी आयोगाने काय फेटाळून लावली आणि शीख राज्यांची निर्मिती करण्यास आयोगाने सहमती दर्शवली नाही. शीख राज्यांची निर्मिती करण्यास आयोगाने काय सहमती दर्शवली नाही. पुढचा प्रश्न, पंधरा एप्रिल एकोणावीसशे वीस रोजी डॅश डॅश यांनी नाशिकच्या उदोजी स्टुडंट्स हॉस्टेलची पायाभरणी केली. पंधरा एप्रिल एकोणावीसशे वीस रोजी कोणी केली? तर नाश शाहू महाराज यांनी नाशिकच्या उदोजी स्टुडंट हॉस्टेलची पायाभरणी केली. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणी वी हे पुस्तक लिहिले? तर माधव सदाशिव गोळ गोळ गोळवलकर हां गोळवलकर. वी हे पुस्तक कोणी लिहिले? माधव सदाशिव गोळवलकर यांनी. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे एकवीस साली अखिल भारतीय खिलाफत कमिटीचे अधिवेशन कोठे भरले? तर कराची या ठिकाणी भरले. अखिल भारतीय खिलाफत कमिटीचे अधिवेशन एकोणावीसशे एकवीस साली कराची येथे भरले. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे चाळीसमध्ये डॉक्टर हेडगेवारांचे निधन झाल्यानंतर इंदूर शाखेचे स संघचालक म्हणून नेमलेल्या डॅश डॅश यांनी त्यां त्यांची प्रथम निष्ठा भारत व काँग्रेसवर आहे असे स्पष्ट केले.
तर उत्तर आहे विनायक सीताराम सरवटे. एकोणावीसशे चाळीसमध्ये डॉक्टर हेडगे हेडगेवारांचे निधन झाल्यानंतर इंदूरच्या शाखेचे संघचालक म्हणून नेमलेल्या विनायक सीताराम सरवटे यांनी त्यांची प्रथम निष्ठा भारत व काँग्रेसवर आहे असे स्पष्ट केले. ठीक आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी डॅश डॅश हा सातवा आणि शेवटचा निजाम सत्तेवर होता. कोण? तर मीर उस्मान अली खान. भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी मीर उस्मान अली खान हा सातवा व शेवटचा निजाम सत्तेवर होता. ठीक आहे, मीर उस्मान अली खान. पुढे, पुढीलपैकी कोणत्या संस्थानांनी स्वतंत्र राहण्याची इच्छा दर्शवली होती? तर त्रावणकोर, हैदराबाद आणि भोपाळ. त्रावणकोर, हैदराबाद आणि भोपाळ या संस्थानांनी स्वतंत्र राहण्याची इच्छा दर्शवली होती. टी एच बी किंवा टी बी एच करून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. T for Travancore, H for T for Travancore, H for Hyderabad आणि बी फॉर भोपाळ. ठीक आहे, किंवा टी बी एच असं काहीतरी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या सन एकोणावीसशे वीसमधील कलकत्ता येथील अधिवेशनात असहकाराचा जाहीरनामा मंजूर केला. या अधिवेशनाचे अध्यक्ष डॅश डॅश होते. कोण? तर लाला लजपत राय. पुढे, पुढीलपैकी स्वराज्य पक्षाच्या अपयशाची कारणे कोणती होती? तर वरील चारही विधानं आहेत ती बरोबर आहेत. पुढीलपैकी स्वराज्य पक्षाच्या अपयशाची कारणे ब्रिटिशांनी फोडा आणि झोडा नीती, ब्रिटिशांची फोडा आणि झोडा नीती, पक्षशिस्तीचा अभाव, जनतेच्या पाठिंब्याचा अभाव आणि स्वराज्य पक्षात फूट. ठीक आहे, ब्रिटिशांची फोडा आणि झोडा नीती, पक्षशिस्तीचा अभाव, जनतेच्या पाठिंब्याचा अभाव आणि स्वराज्य पक्षात फूट. पुढचा प्रश्न, मुस्लिम ऑल इंडिया कॉन्फेडरसी ही संस्था कोणी स्थापन केली? तर सलीमुल्ला यांनी. मुस्लिम ऑल इंडिया कॉन्फेडरसी ही संस्था सलीमुल्ला यांनी स्थापन केली. ठीक आहे, अशा पद्धतीने इतिहासाचे प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. आता इथून पुढचे जे प्रश्न असतील ते उरलेला जो सिलेबस आहे जी एस वनचा त्याच्याशी संदर्भात असतील, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.